Yeola तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्याने यंदाच्या वर्षी कमी पाऊस पडल्याने याचा फटका नक्कीच सर्व पिकांना बसला असताना आता रब्बी हंगामातील गहू पिकाची क्षेत्रामध्ये देखील घट झाल्याचे यावेळी दिसून येत असल्याने अक्षरशः यंदा गव्हाची 42% लागवड झाली आहे. पाणी कमी असल्याने अक्षरशः यंदा गव्हाची वाढ देखील खुंटल्याने उत्पादनात देखील मोठी घट होणार असल्याचे घरापुरते सुद्धा गहू शेतकऱ्यांच्या पदरात पडणार नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत गहू उत्पादक शेतकरी योगेश शिंदे तसेच तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड यांनी अधिक माहिती दिली.
रब्बी हंगामामधील yeola तालुक्यामध्ये सर्वसाधारण 11,700 हेक्टरवर लागवड होत असते. यावर्षी दुष्काळ परिस्थिती असल्याकारणामुळे सर्वच पिकांचा पेरा घटलेला आहे. जर त्यामध्ये स्पेसिफिक जर पाहायला गेला आपण तर गव्हाचा पेरा दरवर्षी yeola तालुक्यामध्ये 6,300 हेक्टरवर लागवड होत असते. त्या आगे यावर्षी 2,700 हेक्टरच लागवड झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 42% एवढीच यावर्षी yeola तालुक्यामध्ये लागवड झाली.
यावर्षी दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळं मला 4 एकर क्षेत्र व गहू मी एकरभरच केला आहे. एकरला कमी आहे 2-4 गुंठे, पण एकरभर गहू केला आहे आणि त्याची वाढ 1.5 ते 2 फूट झालेली आहे. दरवर्षी वाढीप्रमाणे तो 3.5-4 फुटाची हाईट राहते त्याचीवाली गव्हाची, पण 1.5-1 फूट हाईट असल्यामुळे गावात उत्पन्न कमी भेटेल. दुष्काळ परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामुळे पाणी नाही, बाकीचे क्षेत्र तसेच पडून दिलेले आहे आणि ह्या वर्षी जे उत्पन्न भेटणार आहे ते 50%च भेटणार आहे आणि बाकीचं 50% असंच निसर्गाने न साथ दिल्यामुळं होऊ शकतं.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.